रत्नागिरी जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उद्या म्हणजे शनिवारी सात फेब्रुवारी रोजी रणसंग्राम रंगणार आहे. शनिवारी सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान पार पडणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार सहाशे त्र्याण्णव मतदान केंद्रांवर एकूण अकरा लाख शहात्तर हजार आठशे नव्याण्णव मतदार आपला हक्क बजावतील. विशेष म्हणजे रत्नागिरीत पाच लाख चौसष्ट हजार नऊशे शहात्तर पुरुष मतदारांच्या तुलनेत सहा लाख आठ हजार नऊशे त्र्याण्णव महिला मतदारांची संख्या अधिक आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पाडावी यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले. सकाळपासूनच मतदान साहित्य वितरण केंद्रांवर कर्मचाऱ्यांची मोठी लगबग पाहायला मिळते. या प्रक्रियेसाठी एकूण चार हजार दोनशे शहाऐंशी मतदान यंत्रे आणि पाच हजार चारशे पंचावन्न अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या छप्पन्न जागांसाठी दोनशे एकोणतीस उमेदवार तर नऊ पंचायत समितीच्या एकशे बारा गणांसाठी चारशे चौतीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. रत्नागिरी तालुक्यात सर्वाधिक मतदान केंद्र असून सर्व केंद्रांवर कर्मचारी साहित्यासह रवाना झालेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलानं कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. त्यामध्ये शहाऐंशी पोलीस अधिकारी आणि एक हजार पाचशे पस्तीस पोलीस अंमलदार तैनात आहेत. एक हजार आठशे त्रेपन्न होमगार्ड जवानांची मदत घेतली जाते. तसंच एसआरपीएफच्या दोन कंपन्या आणि आरसीपीच्या दोन प्लाटून जिल्ह्यावर लक्ष ठेवून असणार आहेत. समाजकंटकांवर जबर बसवण्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे आधीच ठिकठिकाणी रूट मार्च काढण्यात आले. प्रशासन सज्ज आहे. आता वेळ आहे ती मतदारांनी मतदान करण्याची. या पार्श्वभूमीवर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनोज जिंदाल यांनी रत्नागिरी शहरातील नाचणे येथील मतदान केंद्रावर आज भेट दिली. यावेळेला प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले,
नमस्कार, मी मनोज जिंदल, जिल्हाधिकारी रत्नागिरी. आज मी नाचणे जिल्हा परिषद शाळामध्ये आपले जे चार पोलिंग स्टेशन्स आहे त्यांची पाहणीसाठी, तपासणीसाठी आलो आणि त्या तपासणीमध्ये मला या पोलिंग स्टेशनवर जे आपण सगळी मतदान करणारे मतदारांसाठी जे व्यवस्था केली आहे ते खूप छान वाटले. इथे मी त्याच्यासाठी सगळे आपले जे पोलिंग स्टाफ आहे, झोनल ऑफिसर आहे, आपले जे सगळे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आहे त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर मी सर्व मतदाना मतदारांना आपले रत्नागिरी जिल्ह्याचे ग्रामीण भागाचे जे उद्या सात फरवरीला इलेक्शन होणार आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद गटांसाठी म्हणजे आपले छप्पन गट आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी एकशे बारा गट आहे टोटल आपल्या जिल्ह्यामध्ये. तर या गटां आणि गणांसाठी जे इलेक्शन उद्या निवडणूक आपल्याकडे होणार आहे त्याच्यासाठी सर्व रत्नागिरी चे निवासी, आपले ग्रामीण भागाचे निवासी यांना विनंती करतो आणि त्यांना आवाहन करतो की आपण मोठी प्रमाणात, मोठी संख्येने उद्याच्या इलेक्शनमध्ये आपण पार्टिसिपेट करावे, आपलं मतदान टाकावे, कारण हे एक आपली लोकशाहीचा एक मूळ अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये आपला सहकार जर आपले शासनाला, आपले प्रशासनाला आणि त्याचबरोबर आपले इलेक्शन कमिशनला मिळाला तो एक खूप चांगला रिझल्ट आपल्या रत्नागिरीमध्ये मिळू शकतो. त्याच्यासाठी थोडी एक बेसिक माहिती आहे, ते माहिती आहे जे मी आपल्याला द्यायला इच्छुक आहे. मतदानाची तारीख मी सांगितलं आपल्या उद्या सात फरवरी सकाळी साडेसात वाजता हे मतदान केंद्र सगळे आपण आपले आपण ओपन करणार. साडेसात सात सकाळीपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपण जर आपली मतदान केंद्रामध्ये पोहोचले तर आपलं मतदान आपण अलाव करणार आहे. सगळे मतदान केंद्रामध्ये सर्व सुविधा आपण उपलब्ध करण्यात आली आहे. त्याच्यात पिण्याचं पाणी असेल, टॉयलेटची सुविधा असेल, आपली सावली असेल. उन्हा असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपण सावलीच्या साठी मंडप पण लावण्यात आले आहे. आपण मतदार मतदार सहायता केंद्र पण प्रत्येक मतदान केंद्रामध्ये केलं, तर आपल्याला काही सहायता लागेल तर त्याच्यासाठी आपण त्या त्या संबंधित अधिकारीशी संवाद घालू शकतो आणि तिथे सहायता घेऊ शकतो जर आपल्याला काही सहायता पाहिजे असेल. आपल्याकडे प्रत्येक मतदारांचे मतदार यादीतील आपला अनुक्रमांक शोधण्यासाठी आपण मदत देणार, तो त्याच्यासाठी जे तिथे बी एल ओ असतात त्यांना आपण अप्रोच करू शकतो, त्यांच्याकडनं ही माहिती घेऊ शकतो. गर्भवती व दिव्यांग मतदान मतदारांसाठी आपण विशेष सोयीसुविधा पण केली आहे, रॅम्पची व्यवस्था केली आहे आणि त्यांना आपण एक प्राधान्य देणार आहे तिथे वोटिंग करण्यासाठी. आणि जेव्हा आपण इलेक्शनमध्ये वोटिंग करण्यासाठी येणार, माझी विनंती आहे की आपण आपला ओळखपत्र विसरू नये. ओळखपत्रामध्ये आपण आपला जे एपिक कार्ड होतो, इलेक्शन वोटिंग कार्ड जे असतो ते आणण्यात यावे, किंवा ते नसेल तर आपल्याकडे एक बारा वेगवेगळे डॉक्युमेंटची सूची आहे जे ओळखपत्र म्हणून आपण ॲक्सेप्ट करतो. फॉर एक्झाम्पल, भारतचा आपला पासपोर्ट असेल, आधार ओळखपत्र असेल, आपला लायसन्स असेल, असं टोटल बारा वेगवेगळे ओळखपत्रे, त्यांची यादी आमची वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यापैकी एकही आपण ओळखपत्र आणला तर आपण वोट करू शकता. तो माझ्या विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणात रत्नागिरीमध्ये सर्व बंधू भगिनी वोटिंग करण्यासाठी उद्या आपले जवळचे वोटिंग बूथमध्ये यावे. धन्यवाद.